लोन देण्यात आलं आणि जवळपास आता मागच्या महिन्यामध्येच अकरा बारा महिन्याच्या आत त्यांना साडेसहा लाखाची सबसिडी पण अकाउंटला क्रेडिट झालेली आहे. तर याच्यामध्ये दोन फायदा असा की कस्टमरला जे बॉरोवर आहे त्यांना पण असा फायदा झाला की त्यांना एक सबसिडीचा सपोर्ट भेटला. त्यांचं जे व्याज आहे ॲक्च्युली ते व्या इंटरेस्ट सबसिडी आल्यामुळे किंवा मग काय हे भेटल्यामुळे व्याजाचा एक फायदा झाला. बँकेला पण आधार आला की बुवा आपण सोळा लाखाचं लोन देतोय, सहा लाख तर आपलं सबसिडीमध्ये येणार आहे. प्रामाणिकपणे त्यांनी अं, कारण की हे दोन्ही म्हणजे अ, सचिन आणि त्यांच्या अ, धर्मपत्नी यांनी थोड्या चिकाटीने थोडं अ, रात्रंदिवस काम करून अ, हे युनिट उभारलेलं आहे. आणि आता एकदा युनिट उभारल्यानंतर त्यांचा जो अनुभव आहे त्या अनुभवावर ते पुढं प्रगती करतील आणि कॅनरा बँक अ, मी ग्वाही देतो की कॅनरा बँक अ, त्यांच्या पाठीशी पूर्णपणे खंबीरपणे उभी आहे.
Thank you.
आणि त्यांनी जे केलेलं आहे ते नक्कीच अ, प्रशंस प्रशंसा करण्यासारखं आहे. कारण की काय आहे की एक युवक शेतकरी आज शेतजमीन विकून गावाकडे किंवा नोकरीसाठी बाहेर बाहेर जाण्यापेक्षा आपल्या ज्या शेतजमीन शे आपल्या वडील वडिलोपार्जित जी जमिनी आहे, जे आपल्या अ, वडील वडीलधारक लोकांनी मेहनत करून जी का जमीन आणलेली आहे ती जमीन विकण्यापेक्षा त्याच्यातच आपण काहीतरी काढून बाहेर जाऊन जेवढं अ, उत्पन्न घेणार आहे त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न आपण ही घेऊ शकतो. आणि परंपरागत शेतीला थोडासा फाटा देऊन नवीन काहीतरी करण्या करण्याकडे कल असल्यामुळे भविष्यामध्ये नक्कीच त्यांना अजून प्रगती त्यांची होईल ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि बँक त्यांच्या पाठी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले नक्कीच.
साहेब,
धन्यवाद. तुमचं प्रोजेक्ट किती एकरावर आहे ना त्याच्यानुसार तुमची प्रोजेक्ट कॉस्ट ठरते.
हं,
आता यांचा एका एकावर आहे, यांना दोन शेड उभे करायला पंधरा सोळा लाखाची होते.
तुम्ही इकडे.
हं,
हां.
तर तुमचं तुम्हाला प्रोजेक्ट किती प्रमाणात करायचा आहे, तुम्हाला आता आपलं बँकेचे काय क्रायटेरिया ठरले, थोडंसं जास्त एक्सपोजर असेल तर थोडं आम्हाला सिक्युरिटी लागते किंवा काही गोष्टी असतात. तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला किती प्रमाणात किती लार्ज स्केलमध्ये प्रो प्रोजेक्ट करायचा आहे त्याच्यानुसार बँक नक्कीच सहाय्य करेल.
हं.
आणि मग गव्हर्नमेंट स्कीममध्ये ज्या सबसिडी आहे, ज्या इंटरेस्ट सबसिडी किंवा कॅपिटल सबसिडी आहे किंवा मार्जिन मनी सबसिडी आहे, कारण की बँक तर शंभर टक्के लोन कोणालाच देत नाही, दहा टक्के पंधरा टक्के वीस टक्के मार्जिन असतं.
नाही देत, बरोबर.
तर काही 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 स्कीममध्ये तुम्हाला मार्जिन मनी पण सबसिडीमध्ये येतं, मग पाचच टक्के तुमच्याकडनं दहा दहा टक्के मार्जिन सबसिडी येईल सपोज, किंवा मग इंटरेस्ट सबसिडी असेल, जेवढं तुम्हाला युनिट स्टार्ट होऊन अ, उत्पन्न निघेपर्यंत जे काही इंटरेस्ट असेल ते एवढे इंटरेस्ट सबसिडीमार्फत तुम्हाला पे केले जातं. तर गव्हर्नमेंटचं पु तीन चार स्कीम आहे ज्याच्या अंतर्गत तुम्ही ॲप्लिकेशन करून या योजनेचा लाभ घेऊन एक अ, स्थिर आर्थिक उत्पन्न चालू करू शकता. आणि नक्कीच अ, अ, प- प्रगतिशील शेतकरी म्हणून तुम्ही हा जो पर्याय आहे तो अ, घ्यायला तुम्हाला काहीच हरकत नाही माझ्या मते.
म्हणजे म्हणजे बरोबर असं आहे, डी आय सीचं जर लोन मंजूर झालं तर पाच टक्के उद्योजकाचे, तीस टक्के D I subsidy, D I
हां, ते ते- म्हणजे ती एकच स्कीम नाही. हां, काही काही आता मार्जिन मनी सबसिडी असेल ना तर काही काही मध्ये काय होतं की बुवा आता तुमचे शंभर रुपये गेलेले नाही कोणत्या गोष्टीमध्ये, तुम्हाला वाटतं सगळेच बाहेरच्या लोकांचे, तुमचं ते मन मन लागणार नाही काम करण्यामध्ये.
बरोबर.
हम्म.
तुमचे पाच टक्के अडकले तर तुम्हाला कुठेतरी मनात असतं नाही बुवा, आपले पण पैसे जातील कधी लोन करताना.
स्वतःच भाग भांडवल आहे त्यात. हं.
बरं.
हं.
तर त्या हिशोबाने काही काही केसमध्ये कसं असतं की पंधरा टक्के द्यायला पण नसतं, मग गव्हर्नमेंट दहा टक्के म- करते, लोन पंच्याहत्तर टक्के होतं, बाकीचे दहा टक्के तुम्ही द्या, पाच टक्के तुम्ही द्या. काही काही केसमध्ये बॉरोवर बॉरोवरच मार्जिन देतो, पण इंटरेस्ट सबसिडी असते किंवा तुम्हाला जो इंटरेस्ट असतो तो जसं आपल्याला के सी सी वगैरे इंटरेस्ट सबसिडी असते त्याच पद्धतीने यांना इंटरेस्ट सबसिडी पण असते.
अच्छा. अच्छा.
आणि मग समजा डी I C तुम्हाला पस्तीस टक्के सबसिडी तुमच्या बँकेकडे पाठवली तर उद्योजकाला तुम्ही व्याज किती टका रुपयावर लावता तुम्ही?
मग त्या हिशोब नाही, उर्वरित व्याजावर, उर्वरित रक्कमेवर.
राहिलेल्या रकमेवर लावता का संपूर्ण उर्वरित?
पण ते आमच्याकडे एफ डी आल्यानंतर त्याच्यामध्ये दोन आहे, एक झिरो बॅलन्सला म्हणजे एफ डी समजा पंधरा लाख सबसिडी आली, तीन वर्षासाठी सबसिडीची एफ डी होते, पण त्या पंधरा लाखावर तिकडे व्याज पण नाही लागत.
अच्छा. हं. हं. हं.
अच्छा.
हं.
आता म्हणजे पंधरा लाख यांचं दहा टक्क्यावर अकरा पा- नऊ टक्क्यावर व्याज चाललं असेल तर मग ते पंधरा लाख रुपये सरळ तुमच्या मुद्दलमध्ये वा- हे करून ते पंधरा लाख जोपर्यंत तीन वर्षापर्यंत आमच्याकडे, कारण की काय काय स्कीममध्ये हे अ, असतं की बुवा तीन वर्षापर्यंत युनिट बरोबर चालायला पाहिजे, एन पी ए नको व्हायला, डिफॉल्ट नको व्हायला.
हं.
तर त्या त्या कंडिशनमध्ये एखाद्या वेळेस बँकेला अशी वेळ येते की परत करावं लागते सबसिडी. म्हणून मग तीन वर्षापर्यंत सबसिडी आली, आम्ही तीन वर्ष छत्तीस महिन्यासाठी सपोज त्याची एफ डी केली तर त्या एफ डी जेवढे अमाऊंटची एफ डी आहे तेवढ्या अमाऊंटवर इकडे मुद्दलावर व्याज लागत नाही. म्हणजे कस्टमरला पण त्याचा फायदा होतो आणि बँकेला पण एक असतं आणि डी I सीला किंवा गव्हर्नमेंट एजन्सीला ॲश्युरन्स असतं की बा आपण ज्या व्यक्तीला मदत केली ती व्यक्ती प्रामाणिकपणे तो उद्योग चालवतोय, तीन वर्ष चालवल्यानंतर त्याचं प्रगती झालेली आहे, एस्टॅब्लिश झाले, त्याने स्वतःचे काय ॲसेट डेव्हलप केले, म्हणून प्रगती न नेक्स्ट लेवलला देण्यासाठी पण त्याला ॲडिशनल मदत होऊ शकते आणि स्वतःचं पण त्यांनी आर्थिक अं, स्थिती सुधारलेली असते तीन वर्षामध्ये. पण सपोज एखाद्याने घेऊन नुसतं नावासाठी केलं आणि नंतर काहीतरी प्रॉब्लेम झाले तर मग त्या केसमध्ये बँकेला पण थोडंसं, म्हणून काही काही वेळेस आम्हाला जमीन तारण किंवा ह्या गोष्टी कराव्या लागतात ॲज अ बँकर.
हं. अच्छा. म्हणजे खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर युवकांना एक संधी आहे. बँका आपल्यासाठी भांडवल घेऊन बसल्यात की आपल्याला लोन द्यायला तयार येतं, परंतु आपल्या युवकांची जोपर्यंत मानसिकता होणार नाही की आपण काहीतरी धंद्यात उतरायचं आहे आणि त्यातून काहीतरी बेनिफिट करून घ्यायचं स्वतःचा आणि कुटुंबाचा जर उदरनिर्वाह करायचा असेल तर एक असा व्यवसाय आपण अ, निवडला पाहिजे जेणेकरून आपल्याबरोबर बँक आहे. आणि बँकेचं म्हणणं असं असतं, बँकेवाल्यांचं म्हणणं एकच असतं की बाबा तुम्हाला आम्ही जे काही पेमेंट दिले ते पेमेंट रिकवर बी झालं पाहिजे. आणि खरं आहे ते, कारण आपल्याला जर एखाद्याकडून उसने पैसे घेतले तो ज्याच्याकडून आपण साधे माणसं उसने पैसे घेतले तो आपल्याला मागणी करतो आणि तो जास्त अं, आपल्याला बोलल्यानंतर आपण ते पेमेंट त्याला रिटर्न करतो, वस्तू अशीच आहे. परंतु बँकवाले आपल्याला नोटीस पाठवतात, अं, प्रामाणिक अं, बोलतात, त्याचा प- गैरफायदा घेतात आणि त्याच्यामुळं प्रामाणिक माणसाला बँक कर्ज मिळत नव्हतं. परंतु आता मला असं वाटतं की जो प्रामाणिकपणे काम करेल त्याला बँक शंभर टक्के कर्ज देईल. तुमचं त्यात थोडंफार इन्व्हेस्टमेंट असली पाहिजे. आज आपण अ, आळेकर मळा या ठिकाणी सचिनजी रोही यांच्या अ, इथं शिवांश शिवांश मशरूम फार्मला आपण भेट दिली. खरं तर अ, या ग्रामीण भागामध्ये इतक्या वा- वाड्या वस्तीवरचा अ, युवा उद्योजक किंवा युवा उद्योजकींना आपण आज त्यां- त्यांना भेटलो आपण, तर खऱ्या अर्थानं फार मोठे एक कल्पकता त्यांच्या त्यांच्यात साठवलेली आहे आणि त्यांनी हे बाहेर केलेलं आहे. म्हणजे एक म्हणजे सांगायचं तात्पर्य असे की त्यांनी ग्रामीण भागातनं अं, मन न रमता त्यांनी आता बाहेरचं विश्वास अं, मन रमवलंय. कारण तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे जे मशरूम आहे, मशरूमला सगळ्यात जास्त परदेशात जा- सगळ्यात जास्त मागणी आहे. आणि आता चर्चा करताना असं लक्षात आलं की मशरूमचे बिस्किट सुद्धा येऊ राहिलेत मार्केटला, मशरूमचं आईस्क्रीम येऊ राहिलेले. म्हणजे मशरूम येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला सगळ्यांना आरोग्यासाठी एकदम हितकारक जे असेल प- प- म्हणजे प्रोटीन जो साठा जो आहे तो त्या मशरूममध्ये आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला मशरूम शेतीला, मशरूम फार्मला सगळ्यात जास्त डिमांड राहणार आहे. आणि आज आपण या ठिकाणी शिवांश फार्म शिवांश मशरूम फार्मला भेट दिली. आम्ही आपला या व्हिडिओद्वारे एकच सांगू इच्छितो की आपण जे यु नवयुव जे उद्योजक आहेत यांनी सर्व.